मी satish hanegave, जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषद महाराष्ट्राचा प्रदेश प्रवक्ता या नात्यानं आणि संत गाडगेबाबा प्रबोधन मंचाचा राष्ट्रीय महासचिव या नात्यानं आज बोरोळ नगरीमध्ये मी या ठिकाणी आलेलो आहे. तालुका देवणी, जिल्हा लातूर या ठिकाणी आज माननीय आकाश नामदेवराव म्हेत्रे यांचा गावकऱ्यांच्या वतीनं भव्य सत्कार संपन्न झालेला आहे. या सत्काराचं जे प्रयोजन होतं, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रातून 99वा रँक प्राप्त करून प्रथम श्रेणी अधिकारी म्हणून ज्यांची निवड करण्यात आलेली आहे, असे माननीय आकाशजी नामदेवराव म्हेत्रे यांची प्रकट मुलाखत या ठिकाणी मी घेतो आहे. ही मुलाखत फेसबुक लाईव्ह पद्धतीने या ठिकाणी होत आहे. यासोबतच आजच्या कार्यक्रमामध्ये आदरणीय सराटे सर शिक्षक म्हणून काम करतात, ते उपस्थित आहेत. गेल्या अनेक वर्षापासून संत दर्शनाचं काम करणारे वृत्तपत्राच्या माध्यमातून माननीय म्हेत्रे यांना या ठिकाणी उपस्थित आहेत. माननीय सुनीलजी बिरादार या नगरीतले एक व्यापारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि लामजना या नगरीमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक असलेले आदरणीय म्हेत्रे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय माननीय आकाशजी, तुमच्या जीवनाचा प्रवास हा प्रचंड खडतर आहे. गेल्या 31 वेळा आपण स्पर्धा परीक्षा दिलेली आहेत आणि 31 वेळा स्पर्धा परीक्षा देऊनसुद्धा नाउमेद न होता, पराभूत न होता किंवा अपयशानं खचून न जाता आपण प्रचंड मोठं यश या ठिकाणी प्राप्त केलेलं आहे. निश्चितच आपलं हे यश बघून आमचे डोळे दिपून जात आहेत. अनेकदा माणसं जीवनामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये 2, 3, 4, 5 वेळा स्पर्धा परीक्षा देतात, त्यानंतर ते थांबतात, प्रवास संपतो. परंतु तुम्ही प्रत्येक अपयशाच्या नंतर, प्रत्येक स्पर्धा परीक्षेच्या अपयशाच्या नंतर पुन्हा एक नवा अध्याय आणि पुन्हा एक नवीन सुरुवात केलात. हे पाठबळ, ही ऊर्जा, ही एनर्जी आणि हे ताकद तुम्हाला कुठून मिळाली ते आजच्या मुलाखतीमध्ये समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. माननीय आकाशजी.
सर, ओव्हरऑल म्हणजे जे आता तुम्ही सांगितलं की ओव्हरऑल स्पर्धा परीक्षा किंवा जे मी यश मिळवलं त्याबद्दल तुम्ही बोललात, त्याबद्दल तुमचे खूप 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 आभार. हे जे बळ आहे ते मला कुठून मिळालं असं एका एक्झॅक्ट एका प्रश्नातून म्हणजे सांगता, म्हणजे एका शब्दातून मला सांगता नाही येणार. जे काही माझी कौटुंबिक पार्श्वभूमी राहिलेली आहे, जे काही माझ्या आईवडिलांचा संघर्ष राहिलेला आहे, जे काही माझ्या वडील मोठ्या बंधूंनी माझ्यासाठी संघर्ष केलेला आहे ते मी पाहत होतो. त्यांना ज्या पद्धतीनं शिक्षणासाठी झगडावं लागत होतं, त्यांना ज्या पद्धतीनं ओव्हरऑल स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी संघर्ष करावा लागत होता तो माझ्यासमोर होता. आणि त्यातूनच हळूहळू मला असं कळायला, म्हणजे असं कळायला लागलं की बाबा ही जी काही परिस्थिती आहे, ही जी काही म्हणजे कौटुंबिक परिस्थिती आहे ती जर मला बदलायची असेल तर त्याचं एकमेव माध्यम हे आहे की शिक्षण. आणि त्यातून मग पुढे चालून कशा पद्धतीनं करिअर घडवायचं ह्या संधी हळूहळू मला म्हणजे ओपन होत गेल्या. त्या पद्धतीचं मार्गदर्शन मला कॉलेजच्या माध्यमातून असेल, शाळेच्या माध्यमातून मिळत गेलं आणि त्यानंतर मी ठरवलं की मला ही स्पर्धा परीक्षा करायची आहे. तर बळ जे आहे ते ओव्हरऑल जे काही संघर्ष मी ओव्हरऑल याच्या म्हणजे काय म्हणतात 21व्या वर्षापर्यंत मी फेस केला होता, तिथूनच मला एक प्रेरणा हळूहळू मिळत गेली की ही परिस्थिती जर बदलायची असेल तर मला शिक्षण हे एकमेव माध्यम आहे आणि स्पर्धा परीक्षा त्याचाच एक पुढचं म्हणजे काय म्हणूयात टप्पा म्हणून मी ते निवडलं.
निश्चितच आपण प्राथमिक शाळा जी आहे बोरोळ गावातली गव्हर्नमेंटची शाळा, त्या शाळेचा गौरव, शिक्षकाचा गौरव वाढवलेला आहात आणि तुमचं जे हायस्कूलचं शिक्षण झालेलं आहे तिथल्या सगळ्या शिक्षकांनाही आज प्रचंड आनंद वाटत असावा आणि ज्या ज्या ठिकाणी तुमचं शिक्षण झालं ती सगळी मंडळी निश्चितच आपल्यामुळे प्रेरित झाली असावी. आपलं प्राथमिक शिक्षण नेमकं कुठं झालेलं आहे?
सर, माझं प्राथमिक शिक्षण गावातीलच जिल्हा परिषदेच्या शाळेतून झालेलं आहे आणि माध्यमिक आणि महाविद्यालयीन शिक्षण हे माझं देवणी म्हणजे तालुक्याच्या ठिकाणाहून म्हणजे देवणी येथून विवेकवर्धनी विद्यालय देवणी येथून झालेलं आहे. आणि इवन माझी पदवीचं शिक्षण म्हणजे जे राज्यशास्त्रातून मी कला शाखेतली पदवी घेतलेली आहे त्याचंही शिक्षण माझं त्याच विद्यालयातून झालेलं आहे. मला म्हणजे करायचं असेल तर मी कदाचित म्हणजे सॉरी आपलं माझ्याकडे पात्रता इंजिनिअरिंगची पण होती, मी इंजिनिअरिंगही करू शकलो असतो, परंतु कुठंतरी जी कौटुंबिक पार्श्वभूमी किंवा माझं आर्थिक पार्श्वभूमी जी होती ती कुठंतरी अभियांत्रिकीच्या शिक्षणासाठी काय म्हणतात आपण अनुकूल नव्हती. त्यासाठी मग त्यालाच म्हणजे सबस्टिट्यूट म्हणून काय करायचं, त्याच्यासाठी म्हणजे त्याचं सोल्युशन म्हणून काय करायचं, शिक्षण तर आपल्याला घ्यायचंच आहे आयुष्यात, म्हणजे चांगलं घडायचं तर होतंच, म्हणजे ओव्हरऑल कुटुंबाची परिस्थिती बदलायची तर होतीच, मग याला पर्यायी मार्ग म्हणून काय करायचं. तर माझ्याकडे जे माझ्या कॉलेजमध्ये डी के पाटील सर म्हणून होते, त्यांचं एक छोटंसं म्हणजे सुरुवातीचे जे काही 4-5 लेक्चर होतात त्या माध्यमातून एक इनडायरेक्ट अप्रत्यक्ष मार्गदर्शन मला मिळालेलं होतं आणि तिथून मी हा ओव्हरऑल म्हणजे या परीक्षेचा मार्ग निवडलेला होता.
मला एक सांगा, तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी नेमकी कशी आहे? आता मी थोड्या वेळापूर्वी आपल्या आईला भेटलेला आहे, शिमिंता मातोश्रींना मी भेटलेला आहे, आपले वडील नामदेवरावजी यांना भेटलेला आहे. गावच्या वतीने कार्यक्रमही खूप सुंदर झाला. सगळ्या गावाने वाजत गाजत मिरवणूक काढून आपला भव्यदिव्य सत्कार मंदिरामध्ये ठेवला. हे गावची खूप जमेची बाजू आहे. गाव चांगलं आहे, एकीचं आहे, चांगल्या कामाला प्रोत्साहन देणार आहे, सगळ्यासोबत राहणार आहे, हा संदेशही जगभर गेला पाहिजे. पण मला एक सांगा, तुमची आर्थिक आणि एकूणच कौटुंबिक परिस्थिती कशी होती किंवा आहे?
सर, आर्थिक परिस्थितीबद्दल सांगायचं तर जेमतेम 51 गुंठे शेती आमच्या घरी आहे. आईवडील 51 गुंठ्यामध्ये उदरनिर्वाह करणं त्यावेळेस कोरडवाहू शेती, अगदीच म्हणजे कुठल्याही प्रकारचं म्हणजे सिंचनाचं साधन उपलब्ध नव्हतं आणि त्यातून उत्पन्न मिळवणं आणि आम्ही आमचं जे काही 6 लोकांचं कुटुंब होतं त्यांना शिक्षण पुरवणं पॉसिबल नव्हतं. त्यासाठीचा म्हणजे जी काही स्वतःची शेती आहे ते त्यातलं जे काही उत्पन्न आहे सोबतच मोलमजुरी हाच म्हणजे आपण मुख्य म्हणजे म्हणूयात किंवा आपल्याला उदरनिर्वाहाचं साधन आमच्यासाठी होतं. ते माझे आईवडील दोघेही करायचे. नंतर हळूहळू भाऊ ज्यावेळेस स्टेबल झाले त्यांचंही म्हणजे आर्थिक पाठबळ आम्हाला लाभलं, त्यातून आम्ही शिकत गेलो.
हीच आमची कौटुंबिक पार्श्वभूमी. आणि जसं वडील मोठ्या भावांनी आम्हाला पाठिंबा द्यायला सुरुवात केला, तिथून मग माझे मोठे भाऊ शिकत गेले आणि त्यांच्याकडे बघून मी पण हळूहळू शिकायला लागलो आणि या संधी म्हणजे.
तुम्ही शिकत असताना किंवा स्पर्धा परीक्षा देत असताना तुमचे वडील त्यावेळीही मजुरी करत होते, मेंढपाळा व्यवसाय करत होते, रात्रंदिवस कामामध्ये राहत होते. अनेक उन्हाळे पावसाळे त्यांनी बघितले. अनेक पावसाळ्यामध्ये चिखलाच्या अनवाणी वाटा चालताना अनेकदा त्यांच्या पायामध्ये काटा रुतलेला आहे. आणि सगळे ह्या स्थितीतून तुम्ही जात असताना आणि प्रचंड मोठा अपयश स्पर्धा परीक्षेमध्ये येत असताना आर्थिक विवंचना आपल्या वाट्याला आली. रूमचं भाडं आहे, मेस आहे, प्रवास आहे, पुस्तकं आहेत, कॉलेजला येणं जाणं आहे, या सगळ्या गोष्टी करताना नेमकी तुमची भावदशा कशी होती?
मला खूप माझी चांगली जाणीव होती की मी कुठल्या कुटुंबातून येते, माझ्या कुटुंबाची पार्श्वभूमी काय आहे आणि मला जे येणारे महिन्याला 6,000 रुपये आहेत ते कशा पद्धतीनं म्हणजे त्यातून माझं उदाहरण म्हणजे तिथलं स्पर्धा परीक्षेचं एकूणच तयारी असेल, माझं दिनचर्या असेल, ती कशा पद्धतीनं भागवायची या बाबतीत मी खूप डिसिप्लिन्ड होतो की बाबा हे जे काही 6,000 रुपये येणार आहेत हे खूप कष्टातून आलेले आहेत.
क्या बात.
यासाठीच म्हणजे 6,000 हे दिसायला 6,000 आहेत, पण कदाचित एका वेल इस्टॅब्लिश फॅमिलीसाठीचे हे 20,000 रुपये आहेत आणि त्यातून मला हे 6,000 आणि यातून एक महिना काढायचं हे खूप शिस्तबद्धपणे मी आखलेलं होतं. इवन यासाठी म्हणून आज स्पर्धा परीक्षेचे मुलं पुण्यासारख्या ठिकाणी असताना नाश्ता करतात, चहासारख्या गोष्टी सहज त्यांच्याकडनं, कारण ती एक गरज बनलेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी. या दोन्हीही गोष्टी, नाश्ताही मी करायचो नाही, चहाही कधी मी पिलेला नाही, अदर गोष्टीचा तर प्रश्नच उरत नाही.
वा वा
तर मला वाटतं ओव्हरऑल स्पर्धा परीक्षेचं सर्व जे काही माझं म्हणजे 7-8 वर्षाचं करिअर राहिलेलं आहे, त्या करिअरमध्ये माझा महिन्याचा मासिक खर्च हा फक्त 6,000च्या पुढं कधीही गेला नाही. सांगताना कदाचित हे अतिशयोक्त वाटतं की पुण्यासारख्या शहरामध्ये राहून 6,000मध्ये कसं भागवणं शक्य होतं, तर हे अशा पद्धतीनं जर केलं तर होऊ शकतं.
बापरे. हम्म.
साधारणतः 2,500 रुपये तुम्हाला भाड्याला म्हणून जातात, इतर म्हणजे साधारणतः 2,500 रुपये तुम्हाला खाण्यासाठी मेसला जातात, 5,000 रुपये इथे. आणि जे काही तुमचं मासिक शैक्षणिक साहित्य लागतं, एक वेळेस तुम्ही चांगले ग्रंथ जर स्पर्धा परीक्षेसाठी लागणारे खरेदी केले तर तुम्हाला वारंवार खरेदी करण्याची गरज पडत नाही. महिन्यासाठी म्हणून तुम्हाला लागतं काय, तर जे मॅगझिन वगैरे पब्लिश होतात, जे करंट अफेअर्सचे बुक असतात तेवढंच काही लागतं आणि मार्केटमध्ये काही नवीन जर आले असेल तर त्यासाठी म्हणून 1,000 रुपये. मला असं वाटतं अशा पद्धतीचं माझं नियोजन होतं. त्यामध्ये माझं खूप चांगल्या पद्धतीनं कसल्याही प्रकारची तक्रार न करता चालू होतं.
आकाशजी, अलीकडे शिक्षणासाठी म्हणा, स्पर्धा परीक्षेसाठी जी मुलं पुणे मुंबईला असतात, दिल्लीला असतात, 20-25 हजार तर काहीच नाही, 40-50 हजारही काही नाही, लाखो रुपये महिन्याला त्यांचा खर्च येतो. अशा परिस्थितीमध्ये ते मुलं शिकतायत, स्पर्धा परीक्षासाठी प्रयत्न करतायत आणि यश न घेता अपयश घेऊन घराकडे येत आहेत. तुम्ही महिन्याला 6,000 रुपये मिळत असताना अत्यंत काटकसरीनं आहे त्या पैशामध्ये व्यवस्थित व्यवस्थापन लावून तुम्ही हे सगळं केलात. हे निश्चितच जे युवक आहेत, जे गरीब घरचे आहेत, ज्यांना वाटतं की आहे. तर तुम्ही हे दाखवून दिलात की पैसा सर्वस्व नाही, आपल्या मनातली जिद्द, इच्छाशक्ती आणि जर नियोजन केलं तर आहे त्या परिस्थितीमध्ये आपण लढू शकतो, यश प्राप्त करू शकतो, हे आपण दाखवून दिलात. मला एक सांगा, प्राथमिक शाळेने तुम्हाला काय दिलं, त्यावेळच्या शिक्षकांनी काय दिलं की जेणेकरून तुम्हाला या दिशेने जाण्यासाठी पाठबळ मिळालं?
प्राथमिक शाळेतनं मला सांगायचं झालं तर बाबा म्हणजे स्पर्धा, विशेषतः स्पर्धा परीक्षेबद्दल अशा प्रकारचं कुठलंही मार्गदर्शन तिथं लाभलं नाही. ऑब्व्हियसली स्कॉलरशिप आणि नवोदयची परीक्षा माझ्यासाठी उपलब्ध होती, पण त्यावेळेसची जी काही माझी कुटुंब परिस्थिती होती तेवढीही फीस भरण्यासारखी माझी परिस्थिती नसल्या कारणानं मी तेही पर्याय निवडू शकलो नाही. परंतु माझ्या म्हणजे जे काही शाळेची देण म्हणून मी नक्कीच म्हणजे काही जे शिक्षकवृंद जे लाभले, ज्यांच्यामुळे माझ्या आयुष्याला कलाटणी मिळाली, त्यांचं नाव मी इथं घेऊ इच्छितो.
अच्छा,
जे दुराणी सर आणि मिर्झा सर हे दोन शिक्षक, हां नक्कीच दुराणी सर म्हणून जशी इंग्लिश विषय शिकवायचे आणि दोघंही म्हणजे योगायोग असा की दोघंही भाषेचे शिक्षक होते.
मिर्झा सर आज कार्यक्रमाला आले होते. अजून दुसरे कोणते? धुराणी सर. अच्छा,
मिर्झा सर हे मराठी शिकवायचे आणि दुराणी सर हे इंग्लिश विषय शिकवायचे. या दोघांचं मला वाटतंय माझ्या आयुष्याला कलाटणी देण्यामध्ये खूप महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे. आणि तिथून आज जे काही मी ज्या स्थानी आहे त्यांचं म्हणजे ऋण नक्कीच म्हणजे न फेडण्यासारखं असं आहे.
क्या बात.
ती एक जी काय म्हणजे बीजारोपण त्यावेळेस माझ्या ह्याच्यामध्ये झालं आणि तिथून माझ्या ज्या आयुष्याला कलाटणी मिळाली तिथूनच म्हणजे मला वाटतं मी आज या ठिकाणी आहे.
अच्छा, विद्यार्थ्याच्या मनामध्ये गुरुजनाबद्दल प्रचंड आदर असतो आणि तो अशा पद्धतीने व्यक्त होणं हे त्या गुरुजनासाठी हे खूप मोठी मेजवानी असते, तो मोठा सन्मान असतो आणि तुम्ही ती कृतज्ञता या गुरुजनांचं नाव घेऊन या ठिकाणी व्यक्त केलेलं आहात. जेव्हा तुम्ही देवणीमध्ये विवेकवर्धिनीमध्ये शिकत होतात त्यावेळच्या संस्थेनं, शिक्षकांनी तुम्हाला काय दिलं, वेगळं काय दिलं जिल्हा परिषदपेक्षा वेगळं?
विवेकवर्धिनी महाविद्यालयामध्ये असताना केमिस्ट्रीचे एक शिक्षक होते, आदरणीय मुंजवार सर म्हणून. मी केमिस्ट्रीचा खूप आवडता म्हणजे त्यांचा खूप आवडता विद्यार्थी आणि ओव्हरऑल माझा आवडता विषय हा केमिस्ट्री होता. त्यांच्याकडनं <clears throat> मला वेळोवेळी प्रेरणा भेटत गेली की बाबा विद्यार्थी चांगला आहे, शिकलं पाहिजे, अभ्यास केलं पाहिजे. आणि डिगी पाटील सर म्हणून मी जे सांगितलं अगोदरच याच्यामध्ये उल्लेख केला की बाबा स्पर्धा परीक्षा का करायची किंवा केल्यानं काय होतं हे जे मला पहिल्यांदा सांगणारे जे होते डिगी पाटील सर, ते 2011ला मी ज्यावेळेस कॉलेजमध्ये होतो त्यांचंही योगदान या यशामध्ये खूप मोठं आहे.
जी मुलं आता स्पर्धा परीक्षेसाठी प्रयत्न करतायत, पुण्याला आहेत, मुंबईला आहेत, दिल्लीला आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही हे यश प्राप्त केल्यानंतर काय संदेश द्याल जो त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा राहणार आहे, येणाऱ्या पिढीसाठी खूप महत्त्वाचा राहणार आहे?
जे काही सध्या तयारी करणारे विद्यार्थी आहेत, जे करू इच्छितात भविष्यामध्ये, त्यांना सांगणं एवढंच आहे की बाबा जी प्रोसेस आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत राबवली जाणारी असेल किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेसाठी राबवली जाणारी प्रोसेस आहे, त्यावरती विश्वास ठेवा, स्वतःच्या मेहनतीवरती विश्वास ठेवा.
मला असं वाटतं की नियतीवादापेक्षा कर्मसिद्धांतावरती विश्वास ठेवलेला कधीही बरा.
क्या बात, बहुत बढ़िया.
हा, नक्कीच तुम्ही काही वेळेस असंख्य वेळेस प्रयत्न करूनही जर यश मिळत नसेल तर नक्कीच आपण तिथं असं म्हणू शकतो की बाबा कुठेतरी नियतीच्या ह्याच्यामध्ये नाही आहे.
अच्छा अच्छा.
परंतु तुम्ही प्रयत्नच करत नाही आहे, म्हणजे तुमचा कर्मावरतीच विश्वास नाही आणि वारंवार तुम्ही नियतीला दोष देऊन बाजूला होता, तर मला असं वाटतं हे चुकीचं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे एक धोनीचं, महेंद्रसिंग धोनी माजी क्रिकेटर, त्यांचं खूप चांगलं एक वाक्य आहे आणि मी ते वारंवार माझ्या विद्यार्थ्यांना सांगत असतो की बाबा if you take care of the process, म्हणजे जी काही प्रोसेस आहे त्याची तुम्ही जर काळजी घ्या, if you take care of the process you will get the desired results.
हम्म.
म्हणजे तुम्ही प्रोसेसची काळजी घ्या, रिझल्ट्स हे आपल्या हातात असतील.
क्या बात.
म्हणजे ज्या पद्धतीनं महेंद्रसिंग धोनी म्हणतो की बाबा टाकला जाणारा पुढचा चेंडू कशा पद्धतीने टाकायचा किंवा कशा पद्धतीने फेस करायचा हा तो नेहमी सांगायचा. त्या एका चेंडूवरती आपलं पूर्ण लक्ष केंद्रित असलं पाहिजे.
क्या बात.
मॅचचा रिझल्ट कशा पद्धतीनं असेल हे आपल्या हातात नाही.
हम्म.
कशा पद्धतीनं तो एक चेंडू खेळून आपल्याला बाजूला काढायचा, बेस्ट कशा पद्धतीने खेळायचं हे त्यांचं म्हणणं असं असायचं.
हम्म.
आणि हेच म्हणजे पुढच्या पिढीतील MPSC करणारे असेल, UPSC करणारे असेल किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेतल्या विद्यार्थ्यांना माझं सांगणं आहे की बाबा आजचा येणारा दिवस कशा पद्धतीनं माझ्या आयुष्यातला चांगला असेल, कालच्यापेक्षा आज मी कशा पद्धतीनं बरा राहील, कालच्यापेक्षा आज माझ्या अभ्यासामध्ये कशा पद्धतीनं भर पडेल आणि ओव्हरऑल माझ्या व्यक्तिगत प्रगतीला आणि ओव्हरऑल सामाजिक प्रगतीला कशा पद्धतीनं हातभार लागेल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
हम्म.
रिझल्ट आणि रिझल्ट असेल किंवा तुमचं जे काही डेस्टिनेशन आहे, जे काही गोल आहे, ऑब्व्हियसली तुम्ही ते ठरवलेलं असणं, त्या दिशेनं तुम्ही प्रयत्न करत असताना लॉंग टर्म विचार तर केलाच पाहिजे, पण हे करत असताना एक एक दिवस कशा पद्धतीनं आपण म्हणजे चांगल्या पद्धतीनं म्हणजे जगता येईल, चांगल्या पद्धतीनं स्वतःची प्रगती करता येईल याकडे लक्ष दिलं तर थेंबे थेंबे सळे तळे साचे ज्या पद्धतीनं आपण म्हणतो, एंड रिझल्ट्स हे ऑब्व्हियसली तुमच्या मनाप्रमाणे असतात. कदाचित त्यामध्ये होऊ शकतं की माझ्यासारख्या विद्यार्थ्याला ज्या पद्धतीनं म्हणजे एक वर्ष म्हणता म्हणता 7-8 वर्ष लागली, त्यामध्ये मी STI म्हणूनही म्हणजे गेली 3 वर्ष झालं कार्यरत आहे. असं होऊ शकतं की बाबा हां ऑब्व्हियसली एखाद्याला एक वर्षामध्ये निघेल, पण त्याच्या मागे त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी, त्याची शैक्षणिक पार्श्वभूमी, त्याची आर्थिक पार्श्वभूमी ह्याही गोष्टी असतात. म्हणजे एखाद्यानं स्पर्धाच सुरुवात कुठून केली हा प्रश्न विचारला गेला पाहिजे, कारण विद्यार्थी अगोदरच म्हणजे 4 पावलं पुढं आहे आणि एखादा विद्यार्थी 4 पावलं मागे आहे आणि दोघांचं म्हणजे यश मोजत असताना आपण जर समान पद्धतीनं मोजलो तर कदाचित त्याच्यासाठी ते काय म्हणतात न्यायिक ठरणार नाही. आणि ज्याही आपण समाज म्हणून ज्यावेळेस आपण काय म्हणतो विद्यार्थ्यांची तुलना करतो, ज्याही वेळेस विद्यार्थ्यांबद्दल चर्चा करतो, त्यावेळेस ह्या गोष्टी नक्की लक्षात घेतल्या पाहिजे की कुठल्या विद्यार्थ्यांना कुठल्या पार्श्वभूमीतून सुधारणा सुरुवात केली आणि कुठं तो पोहोचला या गोष्टीचाही विचार केला गेला पाहिजे. त्या पद्धतीनं स्टेटमेंट ही समाजानं देणं अपेक्षित आहे. समाजानं त्या पद्धतीनं त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे. तर नक्कीच म्हणजे गरीबातला गरीब विद्यार्थीही ज्या पद्धतीनं मी आज इथं पोहोचलो, उद्या कुठल्याही कुटुंबातला विद्यार्थी तिथं पोहोचू शकतो. पण समाज म्हणून आपणही बोलत असताना विचारपूर्वक बोललं पाहिजे, विचारपूर्वक त्यांना म्हणजे त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. तर नक्कीच कुठल्याही घरातला विद्यार्थी हा वर्ग 1चा अधिकारी IAS IPS सहजपणे होऊ शकतो.
आकाशजी, खूप तळमळीने तुम्ही बोलताय, खूप भोगलेलं आहे तुम्ही आणि खूप बिकट आणि प्रतिकूल परिस्थितीवर मात करून हे प्रचंड मोठं यश तुम्ही हे प्राप्त केलेलं आहे. मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा विचारायचा आहे की 30 वेळा 31 वेळा तुम्ही पुन्हा पुन्हा परीक्षा दिल्या, ते किती स्ट्रेस मनावरती असेल, किती तणाव मनावरती असेल. बऱ्याचदा अपयश आलं, गुण कमी पडले की मुलं आत्महत्या करतात, अनेक तरुण आत्महत्या करतात. स्पर्धा परीक्षेमध्ये एकदा नैराश्य आलं की माणसं व्यसनाधीन होतात, दिशा चुकते आणि नको त्या दिशेला ते भरकटतात आणि आयुष्याचं वाटोळं करतात आणि कुटुंबालाही उद्ध्वस्त करतात. तर या सगळ्या मनस्थितीमध्ये मला सगळ्यात महत्त्वाचं हे विचारायचं आहे की तुम्ही हे प्रचंड स्ट्रेस मॅनेजमेंट ज्याला म्हणतो आपण, तुम्ही हे तणावाचं व्यवस्थापन नेमकं कसं केलात, ते खूप महत्त्वाचं वाटतं.
पहिली गोष्ट, स्ट्रेस मॅनेजमेंट हा प्रश्न तेव्हा उपस्थित होतो ज्यावेळेस तुम्हाला स्ट्रेस येत असेल. तुम्ही तुमचे कर्म जर प्रामाणिक असतील तर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस निर्माण होण्याची शक्यता नाही आहे.
क्या बात, क्या बात आहे.
म्हणजे तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करताय, तुमचं मन तुम्हाला गवा देतं की यस यस मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय, 100% मी माझे देतोय, तरीही मला यश येत नाही, it's okay, माझ्या कर्मावरती माझा विश्वास आहे, माझ्या मेहनतीवरती मला विश्वास आहे, कदाचित यावर्षी नाही पण पुढच्या वर्षी होईल. हे ज्यावेळेस मी माझ्याकडे स्वतःकडे म्हणजे माझं स्वतःचं ज्यावेळेस आत्मपरीक्षण करतो, ज्यावेळेस माझ्या मनातून अशा प्रकारचं उत्तर येतं की बाबा तू तुझ्या आईवडिलांची किंवा तुझ्या घरच्यांची जाणीव ठेवून त्यांचं जे काही आहे कष्ट ते लक्षात ठेवून हे सर्व करतोय आणि ते प्रामाणिकपणे करतोय, हे ज्यावेळेस माझ्या लक्षात येतं त्यावेळेस असला कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस निर्माण होण्याची शक्यता मुळातच नसते. ज्या लोकांनी असं कुठंतरी केलेलं असतं त्यांना ऑब्व्हियसली स्ट्रेस यायला लागतो, प्रश्न विचारण्याची संख्या वाढत जाते, कारण तुम्ही तशा पद्धतीने कुठंतरी चुकलेले असतात. हां, आणि असं का म्हणजे हा झाला स्टेट निर्माण झाल्यानंतरचा प्रश्न, त्याचं उत्तर मी मला वाटते चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे.
आकाशजी, हा प्रवास काही साधा नाही आहे, खूप अवघड तर आहेच, पण हे सगळं करत असताना जेव्हा तुम्हाला तुमचा निकाल कळाला त्या क्षणाला तुम्हाला काही सेकंद नेमकं काय वाटलं, काय भावना होत्या?
नक्कीच ते म्हणजे मला एवढीच म्हणजे एक सिंपल अशी एक भावना होती की यार जिंकलो मी, कारण सलेक्ट पाचवा इंटरव्ह्यू माझा होता. माननीय चेअरमन साहेब प्रत्येक वेळेस माझ्यासमोर असायचे आणि मी ठरवलं होतं की यार यांना मी पुरून उरणार, फक्त वेळ ही आत्ताची माझी नसेल पण भविष्यातली कधी ना कधीची ही माझी असेल. आणि ते अंतिमतः मी 2024चा शेवटचा ऑब्जेक्टिव्हचा अटेम्प्ट होता, जे माझ्या मनामध्ये होतं की वर्ग 1 दर्जाचा अधिकारी किमान क्लास 1 म्हणून तरी मी गावात माझ्या जाईन, आणि ते झालं.
क्या बात. आकाशजी, स्पर्धा परीक्षा असते, मुलं अभ्यास करतात, रात्रीचा दिवस करतात, खूप मेहनत घेतात. या सगळ्या प्रवासामध्ये महाविद्यालयीन जीवन असेल, आणि नंतरचं जीवन असेल, प्रेम नावाची एक गोष्ट प्रत्येकाच्या आयुष्यात येऊन जात असते आणि बरेच प्रतिभावंत, बरेच हुशार आणि प्रचंड ज्ञानी असलेली, अग्रेसिव्ह असलेली मुलं काही गोष्टीमुळे फेल होतात आणि काही गोष्टीमुळं प्रेम सक्सेस करायचं आहे किंवा मला तिचे लग्न करायचे आहे आणि मी मोठा अधिकारी झाल्यानंतर मी तुझे लग्न करेन म्हणून यशस्वी झालेली ही कथा, यशस्वी प्रेमकथा ही जगाच्या समोर आहेत. तर नेमकं तुमच्या आयुष्यात अशी काही प्रेमकथा वगैरे मागे पुढे झाली असेल नसेल, त्याच्यापेक्षाही तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं?
नक्कीच, म्हणजे ते एक वय असतं की तिथं डिस्ट्रॅक्शन्स होणं साहजिक आहे. मी त्याबद्दल बिलकुलही नाकारत नाही की माझ्या आयुष्यात अशा प्रकारचे प्रसंग आलेले नाही आहेत. नक्कीच म्हणजे माझाही कल कुठंतरी थोडाफार त्या म्हणजे ओव्हरऑल त्या मार्गाकडे किंवा त्या दिशेनं होता. परंतु मला हे खूप चांगलं माहिती होतं की बाबा मी जर त्या मार्गाला गेलो, मी जर तिथं म्हणजे माझं जे काही असेल वेळ वाया घालायला लागलो तर जे माझं म्हणजे प्रायोरिटी आहे, म्हणजे माझ्या आयुष्यातल्या प्रायोरिटीज ह्या ठरलेल्या होत्या आणि त्या प्रायोरिटीनुसार मी सर्व गोष्टी करायचो की बाबा माझी प्रायोरिटी काय, की बाबा मला पहिल्यांदा अभ्यास करायचा आहे, अभ्यासाच्या नंतर ज्यावेळेसही मला वेळ मिळेल त्यावेळेस मला इतर गोष्टींसाठी वेळ द्यायचा आहे. पण मला व्हायचं असं की मला अभ्यासासाठीच वेळ पुरायचा नाही, त्यामुळे दुसऱ्या गोष्टीमध्ये वेळ जाण्याचा प्रश्नच नव्हता. पण डिस्ट्रॅक्शन्स आहे ते ऑब्व्हियसली माझ्या आयुष्यात काही काळासाठी होतं, पण माझा तोल जो आहे ते मी सांभाळण्याचं म्हणजे काम खूप चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. इव्हन आताही म्हणजे माझ्या म्हणजे खूप चांगल्या मैत्रिणी आहेत, मी त्यांना मैत्रिणीच म्हणू शकतो प्रेमानं, पण प्रेयसी म्हणेल असं सध्या तरी कोणी नाही आहे.
अजून बराच प्रवास आणि टप्पा पूर्ण करायचा, त्याच्यामुळं हा प्रवास तुमच्यासाठी. <laughs> आकाशजी, तुमच्या आयुष्यात या प्रवासात सगळ्यात प्रभावी घटक कोणते आहेत? असे 2-3 घटक सांगू शकता की ज्या घटना माझ्या आयुष्यात घडल्या नसत्या किंवा ह्या गोष्टी माझ्या आयुष्यात घडल्या नसत्या तर मी ह्या दिशेला गेलो नसतो, दुसऱ्या कुठल्या तरी दिशेला गेलो असतो, असे?
एक दुराणी सर म्हणून, म्हणजे येता अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर पाचवीपर्यंत शाळेत उपस्थित न राहिलेला विद्यार्थी म्हणायला काही हरकत नाही, न राहिलेला विद्यार्थी म्हणायला काहीही हरकत नाही आहे. पाचवीला दुराणी सर म्हणून आमचे, म्हणजे आता मी अगोदरही उल्लेख केला त्यांचा, की इंग्रजी विषयाचे शिक्षक होते. त्यांनी काही शब्दात पाठ करायला सांगितले होते जे नेहमी आपल्या शाळेमध्ये होतं. गुड नावाचा एक शब्द होता, मला शब्दही खूप चांगल्या पद्धतीने आठवतो. तो शब्द मी इतर जे प्रस्थापित कुटुंबातले विद्यार्थी, जे हुशार सो कॉल्ड म्हणजे हुशार विद्यार्थी आणि विद्यार्थी जे होते त्यांना ते सांगता आलं नव्हतं, पण मी ते सांगितलं होतं. तिथून त्यांनी जी माझ्या पाठीवर मारलेली थाप होती तिथून माझ्या आयुष्याला एक कलाटणी मिळाली. आणि ते नेहमी नंतर पुन्हा फक्त त्या प्रसंगापुरतं ते मर्यादित नव्हतं, तर तिथून पुढे ते कायम मला मोटिवेट करत राहिले. पुढचे कदाचित 2-3 वर्ष ते आमच्या शाळेमध्ये होते आणि ते नेहमीच म्हणायचे की बाबा ये बच्चा बहुत हुशार है लेकिन स्कूल में नहीं आता.
अच्छा.
शेख सर म्हणून त्यांचे माझे कलिग होते, त्यांच्यासोबत त्यांची चर्चा व्हायची आणि हे शब्द माझ्या कानावर पडलेले होते, ते मी सांगतो. ये बच्चा बहुत हुशार है लेकिन स्कूल में नहीं आता, हे त्यांचं नेहमी असायचं आणि नेहमी मला प्रमोट करायचे. तिथून पुढे त्याच प्रकारचा दुसरा प्रसंग सांगतो की बाबा 2010ला ज्यावेळेस मी OBC प्रवर्गातून माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळेतून असेल किंवा गावातून असेल प्रथम आलेलो होतो, त्यावेळेस CH Stalin साहेब म्हणून आपल्या जिल्ह्याचे SP होते, तर त्यांच्या हस्ते माझा सत्कार झालेला होता.
कशाबद्दल?
OBC प्रवर्गातून पहिला आला कारणाने हा SSCच्या परीक्षेमध्ये.
अच्छा.
तो एक प्रसंग नक्की मला सांगायला म्हणजे आवडेल की बाबा जिथून मला स्पर्धा परीक्षेबद्दल पहिला एक्सपोजर मिळालं.
आणि त्यानंतर योगायोग असा की 2010ला मी 10वी पासआउट झाल्या झाल्या 11वीला ज्यावेळेस मी महाविद्यालयात म्हणजे माध्यमिक शिक्षण घेण्यासाठी म्हणून देवणीला गेलो, तिथं डिग्गी पाटील सर म्हणून होते, ते मॅथ्स शिकवायचे आणि त्यांचा आवडीचा विषय स्पर्धा परीक्षा होता, म्हणून ते सुरुवातीचे 3-4 लेक्चर हे या विषयावरतीच घालायचे आणि ते सहजच प्रश्न विचारायचे की बाबा IAS काय असतं, IPS काय असतं. आणि 2010च्या नंतर 10ला ज्यावेळेस परीक्षा झाली, जी आपली बोर्डाची परीक्षा वगैरे कंप्लीट झाल्यानंतर तो जस्ट एक मला वाटतं आपली विद्याभारती पब्लिकेशनचं एक बुक प्रकाशित होतं GKचं, ते बुक मी त्या उन्हाळ्यामध्ये चाळलेलं होतं आणि तिथे मला ते IAS IPSचे फुल फॉर्म कळालेले होते आणि तेच प्रश्न मला ते कॉलेजमध्ये विचारण्यात आले. आणि तिथून जी माझी म्हणजे एक काय म्हणतात छबी उमटली गेली कॉलेजमध्ये की बाबा इसको बहुत कुछ पता है, म्हणजे याला खूप काही माहिती आहे, हा खूप हुशार आहे.
म्हणजे बच्चे बहुत हुशार आहे.
हा, तिथून ते हळूहळू हळूहळू मग ते 2012ला बबिताताईचा रिझल्ट आला. बबिताताई आळंदे म्हणून आहेत आमच्या इथं, ते सध्या तहसीलदार म्हणून कार्यरत आहेत, त्यांच्याकडे पाहून असेल. असे एक 3 प्रसंग माझ्या आयुष्याला जे म्हणजे कलाटणी दिली आणि मी ओव्हरऑल स्पर्धा परीक्षेचं बोललो हे सांगेल. म्हणजे
31 अपयश स्पर्धा परीक्षेतले, त्यातून तुम्हाला जो सारांश सापडलेला आहे, सार सापडलेला आहे, असं एक 5-6 मुद्द्यामध्ये असं काय सांगू शकता की बाबा स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलांनी ह्या गोष्टी सांभाळल्या पाहिजेत, ह्या गोष्टी केल्या पाहिजेत, जेणेकरून त्याला यश मिळू शकेल, अशा खूप महत्त्वाच्या कुठल्या गोष्टी असू शकतील?
माझं एक म्हणजे दोनच मुद्द्यामध्ये सांगतो की बाबा नियतीपेक्षा कर्मावरती विश्वास ठेवा, हे एक वाक्य, आणि स्वतःशी प्रामाणिक राहा.
वा.
या दोन शब्दामध्येच मला वाटतं ओव्हरऑल सगळ्याला जिद्द आली याच्यामध्ये, याच्यामध्ये चिकाटी आली, याच्यामध्ये तुमचं संयम आलं, सगळंच मेहनतीच्या शब्दामध्ये मला वाटतं ओव्हरऑल सगळ्याच गोष्टी येतात.
बर.
मला वाटतं की कुणीही म्हणजे स्वतःला इलॅबरेट करताना किंवा स्वतःला एक्सप्लेन करत असताना नियती ही तेव्हाच कामाला येते ज्यावेळेस तुम्ही म्हणजे तुम्हाला सांगता येतं किंवा तुम्ही सांगितल्यानंतर कोणीतरी ऐकतं, ज्यावेळेस तुम्ही 4-5 वेळेस प्रयत्न करूनही अपयशी होता आणि ते प्रयत्न तुमचे प्रामाणिक असतील तर, आणि तुम्ही नुसतंच करत काहीच नाही आहे आणि प्रत्येक वेळेस म्हणता नशिबानं असं झालं तर हे चुकीचं आहे असं मला वाटतं.
तुम्हाला प्रेरणा देणारे किंवा पडत्या काळामध्ये प्रचंड मोठी ऊर्जा देणारे असे कुठले महापुरुष तुम्हाला भावलेले आहेत आयुष्यामध्ये?
मी नेहमी छत्रपती शाहू महाराज मला खूप आवडायचे.
पुस्तक दिले शाहू महाराजचं बरं तुम्हाला?
येस, हां. त्यांचं जे काम आहे ते कामावरनं ती पर्सनॅलिटी मला आवडायची. मला इव्हन म्हणजे मुलाखतीमध्ये म्हणजे विचारलेला प्रश्न पण आहे की बाबा तुम्हाला आवडणारे महापुरुष कोणते, कारण त्यांचं काम हे सर्वांगीण होतं, म्हणजे एका क्षेत्रापुरते ते मर्यादित नव्हते. शैक्षणिक क्षेत्रात ते होते, शेतकऱ्यांसाठी त्यांनी विशेष काम केलेलं आहे, स्त्री वर्गासाठी त्यांनी विशेष काम केलेलं आहे, व्यापारी वर्गासाठी त्यांनी विशेष काम केलेलं आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांनी विशेष काम केलेलं आहे. असं कुठलंही क्षेत्र छत्रपती शाहू महाराजांचं नाही ज्या क्षेत्रामुळे मध्ये त्यांनी त्या काळी काम केलेलं नाही.
वा
त्यामुळे ती पर्सनॅलिटी मला आवडायची की बाबा असं एकही क्षेत्र त्यांनी सोडलेलं नाही. इरिगेशनचं जे महत्त्व आत्ता आपण बघतो ओव्हरऑल कृषी क्षेत्रामध्ये, ते तेव्हा त्यांनी जाणलेलं आहे.
वा.
राधानगरीचं डॅम त्यांनी उभारलं.
राधानगरी धरण
कुस्ती क्षेत्रातलं जे पहिलं खशाबा जाधवांच्या माध्यमातून आपल्याला मेडल मिळालं, ते त्यांनी पहिल्यांदा तिथं कुस्तीगिरांची म्हणजे एक आपलं काय म्हणतात तालीम उभी केलेली होती.
खूप मोठं. हो.
स्त्रियांसाठी जे सावित्रीबाई फुलेंचं तर योगदान ऑब्व्हियसली खूप मोठं आहे शैक्षणिक क्षेत्रामध्ये स्त्रियांना आणण्याचं, परंतु स्त्रियांना उच्च पदावरती स्थान देणारं पहिलं व्यक्तिमत्व हे छत्रपती शाहू महाराज होते.
शाहू महाराज.
त्याच पद्धतीनं इतर म्हणजे ओव्हरऑल जे काही राजकीय संघटना आपण स्वातंत्र्यासाठी झगडत होतो त्यांना आर्थिक पाठबळ देणारेही छत्रपती शाहू महाराज.
हो
असं कुठलंही क्षेत्र नाही, इव्हन म्हणजे जातपातीचा बंधन आता आपण आंतरजातीय विवाहाच्या बाबतीत पण त्यांनी काम केलं.
हो, आंतरजातीय विवाह पण त्यांनी लावले.
म्हणजे असं कुठलीही सामाजिक बेडी आहे किंवा कुठलंही समाजातलं एखादं क्षेत्र नाही की जिथं त्यांनी काम केलेलं आहे.
वा, क्या बात.
प्रत्येक दृष्टिकोन म्हणजे दृष्टिकोनातून प्रत्येक अँगलला कशा पद्धतीनं मी पोहोचेन आणि त्याचं बीजारोपण कशा पद्धतीनं माझ्या माध्यमातून होईल हे त्यांनी खूप म्हणजे विचारपूर्वक आणि जे म्हणतात ना दूरदृष्टीवाले नेता, ते त्यांच्याकडे पाहिल्यानंतर मला जाणवतं. त्यामुळे मी त्यांना आदर्श मानतो.
आपण राज्यशास्त्राचे विद्यार्थी आहात, कलाशाखेमध्ये शिक्षण घेतलेलं आहे, तर असे कुठले साहित्यिक तुम्हाला आवडले किंवा कुठल्या चरित्र वगैरे आवडले किंवा कुठला राजकीय व्यक्तिमत्व तुमच्यावरती प्रभाव टाकणार ते जागतिक स्तरावरचं असेल, देशाच्या स्तरावरचं असेल, राज्यशास्त्राच्या संदर्भामध्ये, कलेच्या संदर्भामध्ये?
येस. विचारवंत म्हणून जर सांगायचं झालं तर एक आपले जॉन स्टुअर्ट मिल्स म्हणून आहेत, त्यांचा एक सिद्धांत आहे, उपयुक्ततावादी सिद्धांत म्हणून आहे. त्यांचं एक म्हणणं असतं, माझंही म्हणजे नेहमीच म्हणणं असतं की बाबा आपण सगळ्याच्या बाबतीत सगळ्यांचं चांगलं करू शकत नाही. उपयुक्ततावादी सिद्धांतामध्ये सांगणं हेच असतं की बाबा ग्रेटेस्ट म्हणजे जास्तीत जास्त लोकांचं चांगलं कशा पद्धतीनं करता येईल हे त्यांचं म्हणणं असतं. आणि नेहमी तेच म्हणजे त्याच पावलावरती किंवा त्याच विचारावरती पुढे चालण्याचा माझा प्रयत्न असेल, म्हणून ते मला ते त्यांचं एक कोट किंवा त्यांचे हे विचार खूप आवडायचे.
असे कुठले चरित्र तुम्हाला आवडले जे की खूप भावलेले आहेत आणि तुम्हाला एक प्रेरणा मिळालेली आहे त्या चरित्रातून?
चरित्र म्हणून तेच, शिवाय छत्रपती शाहू महाराज मी नक्कीच म्हणजे त्यांचं
अच्छा. आता अधिकारी म्हणून तुम्ही कार्यरत होणारच आहात, कदाचित झालेले असाल तुम्ही. कसे अधिकारी म्हणून तुम्हाला काम करणं आवडेल? कारण समाजामध्ये, शासनामध्ये, प्रशासनामध्ये, न्यायव्यवस्था, सगळी जीवनाचे क्षेत्र जे आहेत या क्षेत्रामध्ये काही चांगल्या गोष्टी आहेत, काही चुकीच्या आणि वाईट पण गोष्टी आहेत. बहुतांश भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये शासकीय प्रशासकीय वातावरणामध्ये खूप काही बोललं जातं, ते वास्तव पण आहे, ते नाकारता पण येत नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मी निश्चित म्हणेन, मी कार्यक्रमात पण म्हणालो की माननीय तुकाराम मुंढे साहेब एक असे व्यक्तिमत्व आहे की खरंच ते प्रेरणा देणार आहे, भारावणार आहे आणि अत्यंत प्रामाणिकपणानं काम करणार ते व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांना अनेक गोष्टीला सामोरं जावं लागतं, अनेक आव्हानं समोर येतात, अनेक अडचणी समोर येतात, तरी ते आदर्श तत्व आणि मूल्यापासून दूर जात नाहीत, ते प्राणाच्या पलीकडे ते जोपासतात. तुम्हाला कसा अधिकारी होणं अपेक्षित आहे या सगळ्या व्यवस्थेमध्ये? तडजोड करून जगणारा अधिकारी का व्यवस्थेच्या विरोधामध्ये उभा टाकणारा अधिकारी का समन्वय करून मधल्या मार्गाने जाणारा अधिकारी? तुमचं नेमकं अन्नाचा आवडता प्रश्न.
नक्कीच मी स्वतःला क्रांतिकारी असं काही समजत नाही आहे. माझा प्रयत्न हा व्यवस्थेला धरूनच, पण व्यवस्थेच्या माध्यमातून आणि कायदेशीर चौकटीच्या माध्यमातून काम करण्याचा नेहमीच असेल.
आणि दुसरी गोष्ट, शो ऑफपेक्षा प्रत्यक्षात कामावरती माझा भर असेल. म्हणजे मला जो कोणी म्हणजे ओळखणारा असेल तो माझ्या कामाच्या माध्यमातून मला ओळखावा, सोशल मीडियाच्या माध्यमातून नाही. ही माझी म्हणजे हा माझा प्रयत्न असेल.
खूप छान अशी मुलाखत, अत्यंत तळमळीनं, कळकळीनं, सरळ सहज, कुठलीही पूर्वतयारी न करता सहज बैठकीमध्ये आपली ही लाईव्ह मुलाखत या ठिकाणी जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषदेच्या वतीनं घेण्यात आली. मी या परिषदेच्या वतीनं आणि संत गाडगेबाबा प्रबोधन मंच राष्ट्रीय मंचाचा सचिव असल्याच्या वतीनं मी आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तो जमी पैदा कर, तो आसमा पैदा कर, उसे कुछ नहीं होता, तो काम कर, काम से सब कुछ होता है. हे आजच्या मुलाखतीचं सार या ठिकाणी आहे. माननीय आकाशजी नामदेवरावजी म्हेत्रे हे व्यक्तिमत्व स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये नव्या रँक प्राप्त करून प्रचंड अपयशाच्या नंतर प्रचंड मोठं यश प्राप्त केलेलं आहे आणि प्रथम श्रेणीचा अधिकारी म्हणून येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राच्या शासकीय प्रशासकीय क्षितिजावरती तो दिसणार आहे. तर आपल्या सर्वांच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत. एक 18 पगड जातीतला, एक अत्यंत सामान्य शूद्राधिशूद्र समाजातला, तांड्यावस्तीवरचा, बोरोळसारख्या गावातला एक भूमिपुत्र एका पराकोटीच्या उंचीला या ठिकाणी पोहोचलेला आहे. निश्चितच आकांक्षेपुरती इथे आकाश ठेंगणे हे आकाशने या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम, जय बोरुळ आणि जय आकाशजी म्हेत्रे.